शिवाजी विद्यापीठ आणि पत्रकारिता अध्यासनातर्फे शिववाणी रेडिओ स्टेशन सुरू करण्यात आलंय. विद्यापीठातील कला, सांस्कृतिक उपक्रम आणि संशोधन समाजासमोर आणण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते या रेडिओ स्टेशनचं लोकार्पण झालं. शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं शिववाणी नावानं कम्युनिटी रेडिओ स्टेशन सुरू करण्यात आलं. एकोणनव्वद पूर्णांक सहा या फ्रिक्वेन्सीवर काम करणारं हे रेडिओ स्टेशन विद्यापीठ आणि समाज यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करेल, असा विश्वास कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर डी टी शिर्के यांनी व्यक्त केला. विद्यापीठाच्या शिववाणी कम्युनिटी रेडिओच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव पत्रकारिता अध्यासनाच्या इमारतीमध्ये हा समारंभ झाला. हा कम्युनिटी रेडिओ एकोणनव्वद पूर्णांक सहा मेगाहर्ट्सवर ऐकायला मिळणार आहे. दररोज विद्यापीठ गीतानं कार्यक्रमांची सुरुवात होईल. भावगीतं, भक्तिगीतं, हॅपी पल, बोधकथा, दिनविशेष, स्पेशल स्टोरी, सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांचं संशोधनातील यश, हवामानाचा अंदाज, मनोरंजनात्मक कार्यक्रम, विद्यापीठातील विविध उपक्रम आणि सुविधांची माहिती या रेडिओद्वारे दिली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात दररोज सकाळी आठ ते नऊ आणि सायंकाळी सहा ते सात या वेळेत शिववाणीचं प्रसारण होणार आहे.
जे जे सकारात्मक घडतं ते पुन्हा समाजासमोर व्यापक स्वरूपात मांडण्याचं एक महत्त्वपूर्ण काम या रेडिओच्या माध्यमातून विद्यापीठ करत आहे. शिवाजी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के सर यांच्या प्रेरणेतून हा रेडिओ सुरू झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या रेडिओचं सकाळी आठ ते नऊ आणि सायंकाळी सहा ते सात या वेळेमध्ये प्रक्षेपण करण्यात येत आहे. टप्प्याटप्प्यानं हा कालावधी वाढवण्यात येणार आहे आणि एक उत्तम पद्धतीचा आशय, ज्यामध्ये ज्ञान आहे, ज्याच्यामध्ये माहिती आहे आणि मनोरंजन आहे, या त्रिसूत्रीवर आधारित चांगला आशय देण्याचा प्रयत्न विद्यापीठाच्या मार्फत कम्युनिटी रेडिओ करणार आहे.